संघातून आपण आज उमेदवारी अर्ज दाखल केला काय भावना आहेत आपल्या नमस्कार मी संयोगिता रणधीर मोरे जिल्हा परिषद काँग्रेस निवडणुकीच्या माध्यमातून फॉर्म भरला आहे आणि माझे सासरे विजयसिंह स्वर्गीय विजयसिंह मोरे यांना आणि आर के बापू मोरे यांच्या निधनानंतर ही जिल्हा परिषद निवडणूक पहिल्यांदाच होत आहे तरी आम्हाला सर्वांनी म्हणजे गेल्या सत्तर वर्षापासून मोरे घराण्याचे ही राजकारण चालू आहे समाजसेवा आणि ही व्यवस्थितरित्या सर्वांनी आम्ही पार पाडलेली आहे तरी इथून पुढे आम्ही ही जी काही कामे असतील ती व्यवस्थितरित्या पूर्ण करू आता नुकतंच आर मोरे बापूंच निधन झालंय कुठेतरी भावनिक लोकांचा प्रतिसाद आपल्याला मिळण्याची शक्यता आहे म्हणजे आरके के बापूंच्या निधनानंतर मोरे कुटुंबावर फार मोठा आघात झालाय आणि त्यानंतर मोरे कुटुंब मोरे परिवार या सर्व म्हणजे या उमे निवडणुकीला व्यवस्थितरित्या दोन दिस म्हणजे सामोरे जात आहे आणि मला सर्वांनी म्हणजे व्यवस्थितरित्या सर्वांचाच व्यवस्थितरित्या सपोर्ट आहे अच्छा या घडीला बापून कमतरता भासते का शंभर टक्के ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय खरं सांगू मलाही खावीशी वाटतेय पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी